नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांसाठी ड्रायफ्रूट मोदक. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी 2 चमचे इतकी खसखस. आता ही खसखस आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, 1-2 मिनिट लागतात. हे बघा, इथेच आपली खसखस भाजून झालेली आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट. आता हे सुद्धा आपल्याला छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, कारण जे आज आपण मोदक बनवणार आहोत ना ते 2 महिने आरामात टिकतात. पण या सर्व आपण जे इन्ग्रेडियंट्स घेणार आहोत ना सर्व आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. ते खोबरं आहे ना हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, याचा कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, इथे आता छान असं आपलं हे भाजून झालेलं आहे. आता हे पण आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे टाकते साजूक तूप. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे काजू, त्यानंतर बदाम आणि पिस्ता. आता हे आपल्याला छान असं 1-2 मिनिट याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्या याच्यामध्ये तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असे आपले ड्रायफ्रूट्स आता भाजून झालेले आहेत. हे बघा, हे आता आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा मी थोडंसं साजूक तूप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये इथे मी 1 वाटी खजूर घेतलेला आहे. आता खजूरमधल्या बिया काढून मी हे मिक्सरमधून बारीक असं फिरून घेतलेलं आहे. म्हणजे बिया काढल्यानंतर थोडंसं बारीक असं कट करून घ्यायचं आणि नंतर मग ते मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधून फिरून घेताना पण ना आपल्याला असं बंद चालू बंद चालूमध्येच करायचं आहे, नाहीतर मग एकदा जर आपण केलं ना मग ते मिक्सर बंद होण्याची शक्यता असते. त्यावेळी आता आपल्याला ना छान असं तुपावर या परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण आता तूप असं गरम झालं ना की मग हे छान असं एकदम सॉफ्ट होऊन जातं.
हे बघा, इथे तर छान असं आपलं तर सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट, त्यानंतर खसखस आणि इथे मी 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावेळी गॅस इथे मी बंद केलेला आहे, कारण गॅस आता बंद केला तरी चालणार आहे आपल्याला. तर हे आपल्याला व्यवस्थित असं एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे व्यवस्थित आपलं मिश्रण आहे बघा, छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, इथे मी आता काढून घेतलेले आहेत. पण आज आपण जे मोदक बनवणार आहोत ना, त्यासाठी आपण साचा नाही वापरणार आहोत, तर आपण इथे काटा चमच्याच्या साहाय्याने आपण छान असे सुबक असे मोदक बनवणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने. कारण की प्रत्येकाकडे साचा असतो असं नाही आहे, त्यासाठी आपण साचा न वापरताही छान असे मोदक आज बनवणार आहोत. त्यासाठी बघा, थोडंसं आपल्याला इथे असं सारण घ्यायचं आहे आणि आपल्याला मोदकाचा आकार इथे करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. बघा, इथे छान असं आपला मोदकाचा आकार इथे झालेला आहे. आता आपल्याला काटा चमचा घ्यायचा आहे आणि तो असं आपल्याला बघा असं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कळीसारखा शेप द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्वकडे आपल्याला छान असे असं कळीसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर पुन्हा थोडंसं आपल्याला इथं असं दाबायचं आहे आणि असं व्यवस्थित असं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपला मोदक इथे तयार झालेलं पाहू शकता, मस्त झालेला एकदम साचा न वापरता. आणखीन एक मी तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही हे आता आपण जे सारण बनवलंय ना, हे तुम्ही मिक्सरमधून फिरून घेतलं ना तरीही चालणार आहे. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मोदक मी करून घेणार आहे. हे बघा, तर इथे आपले मस्त असे साचा न वापरता सुद्धा सुबक असे ड्रायफ्रूट मोदक तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतात. तर गणपती बाप्पासाठी तुम्ही सुद्धा असे मोदक नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.